हा काय हा
आता मी अ, ज्यांची ओळख करून देणार आहे फक्त एक विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना आमची आयडेंटिटी कुठेही रिव्हील करू नका प्लीज कारण अ, ही टीम एक स्पेशल युनिट आहे जे ज्यांची आयडेंटिटी बाहेरच्या लोकांना माहीत नाही आहे ते एक वेगळी आयडेंटिटी घेऊन बाहेरच्या जगात जगतात तर आता आपण सुरुवात करूयात आमच्या साधू सरांपासून सर
हम्म. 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 वा. वा अं, खरंच आहे ही हे एक वेगळं कुटुंब आहे तुझं असं आपण म्हणूया आणि या कुटुंबामध्ये सुद्धा वेगवेगळी लोक आहेत जी लोक तुला वेगवेगळ्या मार- माध्यमातून मदत करत असतात सर नमस्कार
हो. हो. Yes.
नमस्कार.
वा अं, हे तुमचे सगळ्यांचे बॉस साधू सर वा वा सर काय म्हणताय मुख्य काय उद्देश आहे आपला या संपूर्ण टीमचा
साधू सर हे आमचे बॉस आहेत
तारिणीला तिच्या ध्येयापर्यंत पोहोचवणं आणि संपूर्ण देशाचं संरक्षण करणं हा एकमेव उद्देश.
वा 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 क्या बात आहे आणि त्यांचं बोलणं सुद्धा किती क्लिअर आहे नाही म्हणजे आजूबा अजिबात आजूबाजूचं काही नाही आहे त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित एकदम टार्गेटवरती हिट केल्यासारखं वा पण तुम्ही तारिणीलाच का बरं निवडलं असेल असं का तुम्ही निवडलं
फक्त तारिणीलाच असं नाही अ, ही जी स्पेशल टीम निवडली गेली आहे ही मुळातच प्रत्येकामध्ये एक एक टॅलेंट जे आज देशासाठी गरजेचं आहे अशा पद्धतीचं टॅलेंट निवडून काढलं आहे आणि ही संपूर्ण एक टीम तयार केली आहे.
हम्म. हम्म. हा. हा. बर
त्याच्यामध्येच अ, तारिणीमध्ये सुद्धा ते एक टॅलेंट आहे तिच्यामध्ये एक गुण आहे जो हळूहळू लक्षात येईलच ज्यावेळेला प्रेक्षक बघतील.
वा.
पण अ, त्या गुणामुळेच तिला तयार करण्यात आलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिच्या आईचा मी अत्यंत जवळचा मित्र जी एकेकाळी पोलीस ऑफिसर होती तिचा मी जवळचा मित्र आहे आणि तिची इच्छा होती की तिच्या मुलीनी सुद्धा तिच्यासारखंच अ, पोलीस ऑफिसर व्हावं.
ओ अच्छा हम्म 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 हम्म. वा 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 आणि म्हणूनच तुम्ही तिला ती संधी दिलीत आणि अ, पण तिची बिचारीची खूप अ, म्हणजे तारिणीची तारेवरची कसरत आम्हाला पाहायला मिळते बिचारीची की तिला घरात सुद्धा तेवढाच वेळ द्यावा लागतोय धावपळ करावी लागते आणि नंतर बाहेर येऊन ही सगळी कामं तुम्ही जे वेगवेगळे मिशन्स तिला देत आहात तरी
हो, पण देशाचं संरक्षण करताना ह्या सगळ्या गोष्टी घडणारच आहेत याची कल्पना आम्हाला सगळ्यांनाच असते.
वा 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 म्हणजे ते तुम्ही मान्य करूनच घेतलेलं आहे चला आता आपण तुमच्या टीम मध्ये अजून कोण आहे त्यांना सुद्धा आपण बोलावूयात
येस आपण बोलूयात अ, नित्यानंद
नित्यानंद या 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 नित्यानंद या
या या या या
नमस्कार अ,
अ, हे सुद्धा आमच्या टीममधले एक जण आहेत ज्यांचे स्किल्स आम्हाला खूप युजफुल असतात प्रॉब्लेम फक्त इतकाच आहे की त्यांना आयडेंटिटी रिव्हील करता येत नाही आणि बायकोपासून त्यांना पळता येत नाही
ए- एक मिनिट एक मिनिट एक मिनिट हा अरे भाजीपालाच घ्यावा लागलो ना बाजार नाही मी ए, गप.
काय झालं हा?
हा हा घेस भेंडी घेस भेंडी घेस हा हा
ओ बा अरे लागलं ना पाव खाय अरे देतो तुम्हाला
हा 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 द्या द्या भा- भाऊ भाऊ द्या ना अ, आलं लिंबू कोथिंबीर द्या कढीपत्ता फुकट द्या मला हा हे कढीपत्ता फुकट लई येस मी हा घेस घेस हा हा
फु- फुकट काय अरे बीस का पाव है सेठ क्या कर रहे हो
अ, नंतर फोन करस ना हा ठेव ठेव हा
बापरे वा वा अहो हे काय आहे? हे नवीन काय आहे तुमचं
आय, ते बायको हो ते बायको तुम्हाला माहिती आहे कशी असते हा, लय त्रास देते मला सॉरी सॉरी.
हा बापरे हम्म. घरचं डिपार्टमेंट त्यांच्या हातात आहे म्हणजे सगळं हा पण हो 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 प्लीज
हो हो हो. आता भेटूयात पुढच्या व्यक्तीला. येस फातिमा.
फातिमा हा
ही अ, दिसते अशी पण अ, प्रचंड रागीट आहे.
हा.
तिचा राग कंट्रोल करता करता आम्हाला सगळ्यांना घाम फुटतो. त्याचं कारणही तसंच आहे कारण तिच्या घरचे तिच्या लग्नासाठी मागे लागलेत आणि घरच्यांपासून हे सगळं लपवून आमच्यासाठी मिशनसाठी काम करणं हे सगळं तिला करावं लागतं.
अरे बापरे.
त्याच्यामुळे तिची थोडी चिडचिड होत असते.
अरे बापरे म्हणजे घरच्यांवरती राग आहे का लग्नावरती राग आहे काय नेमकं
मला लग्नावरती जास्त राग आहे आणि घरच्यांवरती त्याच्यापेक्षा जास्त राग आहे.
हा अरे बापरे एकंदरीत लक्षात येतच आहे काय तुमचं अ, अ, म्हणणं आहे ते आणि केवढा राग आहे तो पण हा राग जातो मध्ये मध्ये का सतत आलेलाच असतो
जेव्हा कामाच्या ठिकाणी असते ना तेव्हा तो सगळा राग निघतो माझा.
हा. अरे वा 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 किती छान म्हणजे तुम्हाला आधेमध्ये भेटायला नको हा हा.
म्हणजे हा तिच्या तावडीत एखादा चोर किंवा एखादा गुंड सापडला तर अ, विसरून जायचं सगळं आजूबाजूचं.
हो ना बापरे पण येताना असं अजिबात वाटलं नव्हता वाटलं केवढी गोड मुलगी येते म्हणून आणि नंतर हे सगळं कळलं बरं झालं मला सांगितलं ते मी ह्या बाजूला उभा येते त्या बाजूला असतो स्पीकरवरती असतो मी एवढे
येस
हेच मी मगाशी म्हणत होतो की छुपे गुण.
हा. सगळे हो
जे निवडून काढले त्यांच्यामध्ये छुपे गुण आहेत.
वा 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 बरं अजून कोण आहे टीम मध्ये
पुढचा मेंबर आहे कत्री.
कत्री
हा त्याचं नाव कत्री याच्यासाठी आहे कारण तो क्षणात रूप बदलू शकतो.
हा.
आता गरीब वाटतोय नंतर श्रीमंत नंतर मध्येच पोलीस नंतर मध्येच चहावाला असं काहीही तो करू शकतो. आणि त्याच्यातला आणखीन एक महत्त्वाचं स्किल असं आहे की आम्हाला ज्या टिप्स लागतात त्या सगळ्यात जास्त तारिणीला आणि केदारला सगळ्यात जास्त टिप्स देण्याचं काम हा कत्री करतो.
अच्छा. वा अच्छा म्हणून कत्री होय मला वाटलं कपड्यांमध्ये कत्री मारली आहे म्हणून त्याचं नाव कत्री आहे की काय
नहीं यार कुछ नहीं ऐसे ऐसे दे दिया अभी ले लिया मैंने.
वा वा हा म्हणजे तुमच्या टीम मधला बहिर्जी नाईक असल्यासारखंच आहे असं म्हणूया आपण त्याला.
म्हणू शकतो. अगदीच अगदीच म्हणू शकतो. Yes Yes
बरोबर आहे की नाही वेगवेगळी रूपं घेऊन तो आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी भेटतो
हो हो
येस
पण माझा काही फार विश्वास नाहीये तू अशी वेगवेगळी रूपं घेऊन इन्फॉर्मेशन काढू शकतोस
नक्कीच आत्ताच मला कळलं की तू एम एच झिरो फोरमधून आलेला आहेस थ्री सिक्स सेवन नाईन तुझ्या गाडीचा नंबर आहे नुकतीच तू पार्क केली आहे लाल रंगाची गाडी आहे.
अरे देवा हे कधी बघितलं? म्हणजे मी आलो त्यावेळी तुम्ही कुणीच नव्हता तिकडे.
हीच तर कत्रीची कमाल आहे.
अरे बापरे कत्री नाही हा कत्री आहे. डेंजर आहे हा एकदम. वा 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 सगळ्या इन्फॉर्मेशन याच्याकडे असतात. म्हणजे हे सुद्धा स्किल आहे तुमच्याकडे. आणि आणखीन कोणी आहे का संपली आता टीम
येस आमचा पुढचा मेंबर आहे टेक्नो येस ह्याचं ह्याचं स्किल असं आहे की टेक्निकली ज्या ज्या गोष्टी आम्हाला स्ट्रॉंग करायला लागतात ज्याच्या ज्याच्यासाठी जो खूप जास्त सपोर्ट लागतो तो सपोर्ट मला सगळा टेक्नोकडून मिळतो.
टेक्नो वा. हम्म. हम्म. वा टेक्नो मग काय टेक्नो काय टेक्नॉलॉजी काय माहिती आहे तुमच्याकडे आता?
येस तुझा फोन हॅक करू शकतो मी ह्या मुमेंटला.
तुम्ही सगळे सरळ काहीच नाही करत का रे?
तू नको ना तू तू नडू नकोस आम्हाला कोणालाच आता.
अरे मी इकडे कशाला बोलवलंय? मला हेच कळेन असं झालंय. ती पोरगी गोड आहे म्हणून म्हटलं तर ती तिला राग येतो सगळ्यात जास्त. हा सगळी इन्फॉर्मेशन काढतो. हा माणूस मला मध्येच भाजीसारखं बोलायला लागतो भाजीवाल्यासारखं. आणि तो मोबाईल हॅक करतोय. काय डेंजर टीम आहे तुमची.
मग
मला असं वाटतं एक एक मिशन बघताना आम्हाला एवढी मजा येणार आहे.
खूप खूप.
वा वा वा. आणि तू माझा फोन हॅक करशील की नाही मला माहिती नाहीये पण तुमची संपूर्ण टीम ही प्रेक्षकांची मनं मात्र निश्चितपणानं हॅक करतील आणि त्याच्यावरती राज्य करतील याच्यात काही शंका नाही.
येस
वा. अं, तर ही या टीमला तर आता आपण भेटलेलोच आहोत. आता आपण एक काम करूया आपण एक फोटो काढूया कारण काय आहे, अशा टीमचा फोटो.
येस.